बातमी आहे जळगावमधून. नगरपरिषद निवडणुकीच्या नामनिर्देशन पत्र दाखल करण्याच्या पाचव्या दिवशी प्रभाग क्रमांक बारामधून शिंदे गटाकडून प्रवीण देशमुख यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला. प्रभाग क्रमांक बारामधील मतदारांचा आणि वयोवृद्ध नागरिकांचा आशीर्वाद त्यांनी घेतला. उमेदवार प्रवीण देशमुख यांचं प्रभागामध्ये ठिकठिकाणी औक्षण करण्यात आलं. चोपडा नगर परिषदेचे प्रभाग क्रमांक बारामधून उमेदवारी अर्ज भरत असताना नागरिकांनी प्रवीण भाऊ आगे बढो, हम तुम्हारे साथ है अशा घोषणाबाज्या देखील दिल्याचं पाहायला मिळालं. यावेळी त्यांनी माध्यमांसोबत बोलताना प्रतिक्रिया दिली, पाहूयात.
अ, कुठल्या प्रभागमधून आपण उमेदवारी करताय आणि कुठल्या पक्षाकडनं?
मी बारा नंबर प्रभागातनं माझी उमेदवारी लढवित आहे. शिंदे साहेबांची शिवसेना, चंदू अण्णांकडून मी उमेदवारी लढवत आहे. बारा प्रभाग क्रमांक बारा.
जनतेचे जे अ, मूलभूत सुविधा आहेत त्या सुविधा आपण पूर्ण करणार का निवडून आल्यानंतर?
तेवढ्यासाठीच आम्ही उमेदवारी लढवत आहोत की जनतेच्या सगळ्या समस्या पूर्ण व्हाव्यात, निवारण वगैरे सगळ्या ज्या काही समस्या आहेत त्या आम्ही पूर्णपणे अगदी प्राणपणाला लावून अण्णासाहेबांच्या छत्रछायाखाली पूर्ण करू आणि जनतेच्या समस्या सोडवण्यासाठीच आम्ही उद उमेदवारी लढवत आहे.
हो.
महादूत न्यूजसाठी उमेश नगराळे, जळगाव.